काय रे?
अहो, तुमच्याकडे काम होतं माझं.
काय?
थोडे पैसे लागताय.
काय आला?
भाचीचं लग्न, तिला लग्नात वस्तू घ्यायची.
घेऊ एखादं भांडे बिंडे काय एवढं काय?
नाही हो, भांडे, फ्रीज घ्यायचंय मला मोठं, मी बघून आले.
आता किंमत थोडी का त्या फ्रीजची? 18-20 हजार रुपये लागत त्या फ्रीजला.
20,000चं आहे.
नाही नाही, घेऊ 100 स्टीलचा 250-300 रुपयाचा ना.
अहो नाही, एवढं स्वस्त काय?
ये त्याच्याकडे पैसे आहे ना गणप्या का, ते पैसे जर भेटले का मग घेऊ.
तुम्ही गणपला का पैसे दिले?
अरे दिले, त्याचं काम होतं, त्याला 5 वर झाले पैसे दिले का ना त्याचे.
फोन लावा.
अरे तो घरी फोन बंद आहे त्याचा.
त्याच्या घरी जा, पैसे घेऊन या, मला नका सांगू.
घरी जाऊन आलो, घरी जाऊन आलो दोन तीन बाऱ्या.
काय रे, काय बस तू कावर भांडत?
बस जा वय, आम्ही बाबू आलो वय जाय.
आता एवढं ते पैसे द्या बरं का पण.
ये तिच्या बाबाचं लग्न आहे ना, ती वर वावळीला मग ती काय घ्यायचं म्हणलं, घ्या खंडा पेंडा काय किरकोळ म्हणते, फ्रीज घ्यायचं काय ते.
काय द्यायची एखादी बादली नाही तर जेवणाला डबा वगैरे.
हां,
आता एवढं वाया चाललं आपलं.
नाही तर घ्यावं खुर्च्यासाठी एखादा स्वस्त मस्त रे, एवढं काय.
इकडे का पैसे ना अडके का एवढे? ए मी काय म्हणतो ऐक, ते शेजारी तुक्याची जमीन निघाली, ती जमीन घ्यायची आपल्याला.
काय? हां, एवढं बोल.
तो म्हणतो 15 लाख रुपये.
15 लाख. आता घरामध्ये आपल्या ना 5-6 लाख हाय पडेल सध्या.
तो कोणाला कोणाला पैसे वाटेले?
ते
तो ना बाय तुला कारभार केल्यापासून आहे ना तू घरात हिशोबच दाखवत नाही.
गणपतीला दिले बा, गणपतीला 2 लाख दिले, 5 वर झाले.
त्या माझ्या त्याला पैसे द्यायचे काय करायचं तुला? हा, अरे तो इतका नालायक आहे, आता काय सांगा.
आयच्या ते ना
त्याची बायको झाला तो झाला, नुसते लोकांचे गोळा करून त्या पैसे द्यायची वासना होत नाही.
तो म्हणा
हा, इथे बाड खाऊ इथे.
मंडळीचं ऑपरेशन आहे, मंडळीचं ऑपरेशन आहे, मंडळीचं ऑपरेशन आहे.
हा,
पैसे घेऊन गेला ना, फोन करतो, फोन लागत नाही. घरी जावं
तिच्या काय ऑपरेशन होतं? फाड चिड केलं का तिची?
जावं घरी घरी गेलो ना, घरी गेलो ना तरी सापडतच नाही.
हा.
तिची बायको म्हणते घरीच नाही, घरीच नाही, घरी मग जातोच कुठं?
घरी जाऊ पाय आणि पैसे घेऊन ये, आणि जोपर्यंत पैसे येतात तिथेच राह तू. हा,
बस 2 दिवस थांबून पाहिलं, तो तो हा जामीन आहे, तो झाकण तुल्यामध्ये.
तो आहे काय त्याला बोला बरं बाक, त्याच्या आईचा नालायक जाऊ त्याची चिकट त्याने तुला दाखवलं काय?
हा. हम्म.
त्याच्या मुस्काटात टाकीत फक्त पैसे नाही.
आज म्हणे त्याला पैसे नाही दिले, पैसे मागू घे म्हणे.
त्याला फोन लाव, मला पाहू दे.
हॅलो, कुठे आहे रे?
हॅलो. इकडे बाहेर.
मी काय तू घरी येऊन जाय बरं तू.
हं. हा, आलो थोड्या टायमानं.
नाही थोड्या टाइम लगेच ये. आईला तुम्ही वैताग दिलाय बाबा.
लगेच आलो.
किती येईल त्याला पैसे?
2 लाख.
2 लाख दिले काय यायचा ना?
या जरा काय ते मुद्दाला भेटायला दिलं या जरा 2 रुपये टाक्या दिले ते काय एवढे नव्हते.
अरे मग याचं तर मारते पण मुदल का म्हणले का ना रे?
आता जर त्या तुक्याची जमीन जर निघून गेली, आपल्या का पैसे जर नसले तर लोकांनी जर घेतले, आपण का बॉम्बा मारायचा का?
मग त्या नालायकाना आठ गाय वापल्या आता माग कांद्याचे चांगले पैसे झाले त्याला.
राम राम.
हा राम राम. हाय काय?
हा,
हा जामीनदारी बस तुझी.
काय रे, त्या तुक्याला पैसे दिले, तू मध्येच ते ना?
जामीनदार आहे. हा हा, मध्येच ते आहे मी काय.
तू तू मला पैसे काढून दे, मला माहिती नाही बाकीचं.
अरे तो इतका नालायक आहे, तू घरीच राहत नाही, मी बेडके मारू मारू तर
बाय मी देत नव्हतो, हा यांना द्यायला लागेल.
त्याची बायको राहते घरी.
त्याची बायको राहते घरी.
मग तुम्हाला तिला थांबायला काय होतं मग दिवसभर?
दिवसभर थांबायचं.
मग मग बरोबर आहे ना, मग आपले पैसे कुठे कळत नाही का?
अरे बा
पैसे तो घेऊन गेलाय आणि मी फक्त मध्यस्त्री.
मग त्याची बायको चाटा मारते का तुम्हाला?
हा
हा, ती मग ती घरीच नाही, घरीच नाही.
तिला सांग, जर मा भाऊ आला ना म्हणा, बरं वाईट होईल म्हणा परत.
हा हा.
सांगून दे.
हा सोडणार नाही.
नाही नाही, मी आता काय करतो
हा हा ठोकू ना याने ना, यानं लय बाय ठोकलं होतं.
मग काय तो काय बाई पाहणार नाही, माणूस पाहणार नाही. हा
नाही नाही, मी आता गोडात लावतो त्यांना.
गोडा लावणे तर बरं लावला.
बरं आपलं घे नाही,
हा,
हा
द्यायचं काही काम नाही कोणाला.
बियाचं नाही, मी फक्त मध्ये राहील.
द्यायला गोड लागायचं, द्यायला काय ना नाक तोंड मोडायचं.
अरे बाबाराव, पैसे तो घेऊन गेलाय.
लाज नाही वाटते का?
लाज नाही, पण आता तो घेऊन गेला, मी काय करणार?
हा?
बरं मी तो तू आता त्याला फोन करू पाय, फोन आहे ते बंद आहे त्याचा.
हा कोणाचा
फोन लागतच नाही.
गणपतीचा.
घरी जाऊ पा, याला घेऊन जाय आणि पैसे काढून आण.
हा हा, या या.
तुला एक सांगतो
हा
हा
मी, यावर करणार बरं का.
बर.
हा, आम्ही फार दिवस माळवला तरी थांबूनच राहतो.
हा सगळे जमा कर पैसे. 10 वाजले रात्रीचे.
हा, तरी येणारच नाही.
हा हे आले परस्पर पैसे देतो. कारभार करून पस्ताव झाला. विचारायचंच नाही घरामध्ये का याला पैसे देऊ का त्याला पैसे देऊ का, मनचे कारभारी व्हायचे. हा तो काय आता?
अहो, काय एकटे एकटे बडबडताय?
हा तुला तुला काय करायचंय?
काय एकटे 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 बोलत बसले? कुणा संग बोलताय?
आम्ही भाऊ भाऊ होतो, काय होतं?
काय नाही, मला ना खूप पोटात दुखतंय, दवाखान्यात जायचे.
हा काय झोपून घे वय.
झोपून घे ना, मला पैसे पाहिजे, दवाखान्यात जायचे.
हा तेच करायचं, पैसे द्यायचे सगळ्याला.
काय?
तिला येत का तिच्या बाच्याच्या लग्नाला नवऱ्याचं कान भरत होती, या आहेर घ्यायचा तो आहेर घ्यायचा, आता तो पोट दुखत तिला आडवी आडवी पसर तिला वय, आडवी पसर तिला ठा गडा की आल्या.
मला पोट, अरे खरंच पोट दुखतंय, मला पैसे पाहिजे आता. या नवऱ्याचं काय खरं नाही बाबा.
अजून कालच नाही आली दवाखान्यातून. नाही तिकडे वय.
कसा नवरा आहे काय माहिती बाबा, पैसे नाही दिले. मला वाटलं बहाणा करून पैसे घेते, तिच्याबरोबर मस्त जाते बाजारात शॉपिंगला, पैसे नाही दिले. काय करायचे या माणसाला? कसा नवरा भेटलाय काय माहिती. तिच्याकडेच उधार घेऊन घेते मी माझ्या मैत्रिणीकडे.
अरे जेवण नाही झालं का रे? तू अशी भाजी भाजी बनवली का नाही मस्त पैकी.
हम्म. बरं मी काय बोलते, माझी तयारी तर झालेली आहे.
हां, तयारी झाली.
आपल्याला जायचं होतं ना मार्केटमध्ये.
शिरप्याचे फोन आले होते बरं का, दोन चार.
हम्म.
तू येईल घरी शिरप्या?
कोण?
हा, मी का नाही घरातच राहील.
हो, तो पहिले पण दोन वेळा येऊन गेला.
येऊ दे त्याला, चाट मारायची.
हम्म.
ती तिकडे गेली मुंबईला म्हणा.
दरवाजा लावून घेऊ का?
हा, नाही नाही, लावू नको, उघडं ठेवू, त्याला संशय येईल.
आता कधी येणार आहे तो?
आज शक्यता आहे वा, आज त्याने सकाळचे दोन चार फोन करेल मला, मी उचललेच नाही.
हम्म. अहो पण मला पण जायचं होतं तिकडे मार्केटमध्ये. हम्म.
काय नंबर बदलून टाकू काय काय त्याचा?
हां,
नंबर बदलून टाकू काय काय?
हे अगोदर तुम्ही करायला पाहिजे होतं, समजलं ना? आता मला मार्केटमध्ये जायचं म्हणून मी तयारी केली. आता तुम्ही म्हणताय की तो शिरपा येणार आहे. आता मला बसूनच राहावं लागेल.
येईल येईल.
त्याला असं वाटेल की मुद्दाम दरवाजा लावला.
तू ये ना. हा, दरवाजा लावला तर तो उघडून पाहायला बसला मग.
मग त्याचं काय तर बंदोबस्त तर करा.
मग म्हणते जरा.
तो असं सारखं इथं येतो, चार लोक बघतात, बरं वाटतं का तुम्हाला सांगा बघू.
नाही, तो कटाळून कटाळून यायचा नाही.
मग हां,
एकदा येईल, दोनदा येईल, आता आता नाही यायचा परत तो याच्यानंतर.
अहो तो कसा माणूस आहे, तो सोडणार आहे का तुम्हाला? मारल ना एक दिवस.
ते आहे म्हणा.
मग आता काय
मी काय तो सापडला ना पैसे घेतो शिवाय राहत नाही. गणपतराव, हो गणपतराव,
हो.
काय हो?
हाय गणपतराव घर.
कुठे?
ते ना 8 दिवसापासून नाहीये.
हा.
अहो तेवढे पैशाचं काम करायला लावा ना आम्हाला.
अरे तू आता किती याला गरके मारू मारू पार तप्पी झाली.
अहो काय,
अरे महिन्याभर.
अहो आम्ही दिली बाई, आम्ही चूक केली का?
हा?
पैसे दिले, चूक केली का आम्ही?
अहो ऐका, मी काय बोलते, पैसे तुमचे द्यायचेच आहेत.
हा.
आपण कधी 5 वर्ष झाले ना, 2 लाखाला 4 लाख झाले असते. मला याजा नाही, बट्टा नाही, पैसे बदलला नाही ना.
ते काय झालं ना, त्यांचा मधला मामा आहे ना, तो लय आजारी आहे बघा, लय शिक झालाय तो.
हा.
तर त्यांना बघायला ते गेले 8 दिवस झाले, ते गेले मामा आयसीयू मध्ये त्यांचा.
अरे मी सांगितले म्हणून दिले, मी मध्यस्त्री झालो तर मला हे लोक इतके त्रास देते का मग?
ए तुझी जमीन वाप आणि पैसे भरून दे, मला नको सांगू.
हा.
अहो ऐका ना, मी काय बोलते, नवरा देईल माझा. 8 दिवस.
कवा देईन? 5 वर्ष झाले म्हणते.
आता बघा, द्यायचे जर नसते तर आमचा दरवाजा बंद असते की नाही सांगा बघू. आता मला बाहेर जायचंय तरी पण मी दरवाजा उघडा ठेवला.
अहो महिन्याचा मावाला असाच घातला तुम्ही, जर घरी यान जा खेट घाला आणि घरी जा खेट घाला.
बरं मी काय म्हणतो, आरख द्याला आमचे पैसे काळजी करायला लावा.
हा.
हा हा
आम्ही ना
बरं का बाई,
हा,
वावर घेतलंय,
तुझ्या पाया पडून सांगतो,
एक मिनटं एक मिनटं, काय बोलताय बोला.
आम्ही ना वावर घेतलंय. माझ्या घरचे लय कुरकुर करू पैशावरून.
बरं ठीक आहे, चालतंय. मी आलो का त्यांना ताबडतोब सांगते. ठीक आहे. किती पैसे आहेत?
2 लाख आहे.
2 लाख रुपये.
आणि याचे धरून असे 2.5 लाख झाले.
आता ते 50,000 द्या सोडून.
मग ते सोडून देतो, मुदत तरी द्या.
मुदल का होईना पण त्याची देऊन टाका बुवा.
मी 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 सांगते त्यांना आल्यावर. हा
तुम्हाला मी विनंती करून सांगतो, पैसे देऊन टाका बरं का
येऊ का मग? चल.
हा हा, चल.
बाई.
हा हा, चालतंय चालतंय.
मला गरके मारायला लावू नका.
बर बर. बापरे, बघा तुम्ही काय ते करा. मला आहे ना, तो इथे आला ना तो शिल्पा की मला लय टेन्शन येतं बघा. आणि ते म्हातारं पण येतं ना, ते पण सोडायला मागत नाही अजिबात.
जाऊ कोण? ए, आपण कोणाचे पैसे दिले आता याचे द्यायचे आपल्याला.
काय यायचे द्या.
आपल्याला पैसे द्यायचे नाही.
बरं आता काय, किती पैसे किती आहेत?
पैसे भरपूर आहे आपल्याला. हे बा, जाऊ ना जाऊ ना, पैसे भरपूर आहे रे.
कुठेतरी फिरायला गेलो असतो ना आपण 2-3 दिवस.
पैसे काय काळजी करते? आपल्याला फक्त द्यायचे नाही याचे.
आता त्यांना बनवतोय नुसतं नाही का, बनवा बनवी चालू आहे फक्त बस.
असं. हा, बनवा बनवा.
चला साड्यावाले, साड्या पाहिजे का साड्या?
मला.
हा
अहो ऐका ना, पैसे आहेत ना तुमच्याकडे?
साड्या
हा, तुला काय किती घ्यायच्या?
मग मी साड्या घेऊ का?
हा, किती महागायच्या असल्या तरी घे.
साडे पाहिजे का साडे?
लय जुन्या झाल्या माझ्या साड्या.
हा पाय घे घे.
घेताय ना नक्की? किती घेऊ?
हा पाय, मला बोलवं लागलं तर मी येतो.
किती घेऊ? 4-5 घेऊ?
हा मला बोलव, मी येतो.
ओ साड्यावाले इकडे इकडे
मला पाटलं.
हा बोला बोला.
इकडे. कुठून आणल्या साड्या?
ते येते एवढी पातळ, एवढी पातळ.
हो का?
हा एक नंबर क्वालिटी.
चांगल्या आहेत ना नवीन डिझाईनच्या? अशा अशा पाहिजे अशा.
300 रुपयापासून तर 3000 रुपये क्वालिटी आपल्याकडे.
काय बोलताय?
हो फक्त आता नमुना आहे ते ऑर्डर घेतो आणि तुम्हाला माल आणून देतो.
हा.
बरं घे, किती घ्यायचे आहे तुला?
अरे वा वा वा, घेऊ काय? बघा ना, साडीवाला आला.
हा
आई एखादी आहे का एखादी दुसरी वगैरे?
हा संप आहे ना.
आहे का?
या या, म्हणजे काय करतो मी, ऑर्डर घेत असतो.
हा हा,
बरं दाखवा आम्हाला साड्या दाखवा.
ऑर्डर घेतली का तर मग माल पाठवून देतो.
5 साड्या घ्या, आम्ही लगेच पैसे देतो.
हा हा पैसे पैसे घेऊन टाका
पैसे द्या, पैसे द्या ना.
ये बाबा इकडे इकडे बाबा,
तुम्ही. या बा.
हा
इकडे हे साड्या पाहिला. ही बाई अशा क्वालिटीच्या साड्या आहे.
हा
हां
ही सुरत आहे, ही येवला पाताळची.
हा, ओ ही मस्त, ही मस्त. ही कितीची? ही कितीची?
हा यावला यावला यावला.
ती ती 2900 रुपयाची.
हो पैसे आहेत ना?
हा आहे ना, या बा पैसे.
<laughs> मग द्यास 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 मग.
हे पैसे आपल्याला काय करायचे, खर्चायचेच आहे ना आपल्याला, थोडेच लोकांचे उसने द्यायचे.
हा हा हा,
आणि दोन साड्या घेतल्या तर एक तिच्यात तशी भेटते डिस्काउंट म्हणून.
आम्हाला 5 साड्या पाहिजे.
हा
अरे वा वा, मग काही ना तुम्हाला.
5 6 7 म्हणजे 7 7 2 साड्या मला
हा
हा डिस्काउंटमध्ये राहील.
डिस्काउंट मध्ये राहील मला.
डिस्काउंटमध्ये का?
हा हा हा
मग कधी देतील?
बरं हो, पैसे अडवून द्यायचे का?
हा
हा, नाही आडच एकखट्टी दिली ते चालेल. त्या टायमाला साड्या आणल्या ना
बरं बरं
हा,
हां बरं बरं चालेल,
त्याच टायमाला पैसे द्या.
चालतंय चालतंय.
ठीक आहे.
हा, थोडे बाहेर या तुम्ही.
बाहेर नाही, त्यांना साड्या
हा
काय हो?
नकोय, मला पाहिजे.
हा? का
ओ साड्यावाले बाबा, साड्यावाले बाबा, काय चाललं?
काय काय हो
अगो आई श्रीपती.
का रे?
पैसे पैसे पैसे
अरे वा,
अहो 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 अहो, त्यांना मारू नका, पैसे देणार.
पैसे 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 पैसे.
अहो पैसे देणार, ते पैसे देणार आहेत.
गावाला जायला होतं ना मग ती 15 मिनिट कसं काय आलं हा लगेच आले का?
हा गावालाच गेले होते, तुम्ही गेल्यावर आले ते लगेच. हा हा हा, अहो
तुम्हाला 8 दिवस येतो ना. हा हा 8 दिवस येतो ना.
ए सोड रे बाबा, देतो मी.
हा पैसे टाक, पैसे टाक,
अरे
अहो ऐका ना, ऐका
पैसे टाक,
बाबा
ऐका ना, त्यांना मारू नका, त्यांना मारू नका.
पैसे टाक. मारू नका का? पाय पडू का ते? पाय पडू. हा किती किती लबाडे गेले, किती लबाडे.
ए नको नको
पैसे टाक, पैसे टाक लगेच.
नको नको.
ऐका ना,
अरे पैसे नाही आता.
पैसे मी आता पैसे पाहिले बंडल लाखाचा खिशात.
काय?
काढ काढ
नाही ते खोटा नोटा होता, खोटा
अरे
काढ काढ. आता तुला फाशी देईल.
नोटा, खोटा नोटा.
अरे फक्त ते
तू तू जवळजवळ 6 महिने म्हणून दिसत नव्हता पठ्ठ्या.
50,000 आहे ते.
आणि इकडं पैसे पैसे दे इकडं.
काय 50,000? ए
अहो ऐका
दे पैसे,
थांब थांब,
ना, मारू
पैसे दे.
मारू नको मारू नको, थांब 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 ना.
हे असं वेश पालटून का आलात तुम्ही?
हे बा
हा
दे इकडं.
50,000च आहे ते.
हा असतील ते असतील.
हां 50,000च आहे.
वेश पालटून कसे का आलात रे रे?
50,000 आहे ना.
आता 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 जायचं.
आता तू चाल, तू घरी चाल माझ्या
नाही नाही, गैर नाही गैर नाही.
अहो अहो ऐका ना,
घरी चाल.
थांब थांब, ए
ऐका ना.
त्याला आहे ना म्हस वळायला तो पैसे नील करतो.
थांब
चल.
अरे देवा,
थांब.
नाही नाही चल. तो माझ नाही नाही काय नको.
अरे चपला घालू द्या ना मला.
तो मा भाऊ किती बोलत होता.
अहो त्यांना नाही, अहो सोडून द्या.
अरे
तू चाल
अहो सोडा ना. अहो अहो
ए नको,
बाय.
श्रीपती पैसे देतो तुमचे, सोड.
देतो ना मी आता, एवढे दिले ना.
नाही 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 चल
ए ए
अहो त्यांना फाशी लागते, सोडा की हो.
चल तू घरी चल, घरी चल.
अहो अहो पैसे देतो ना
या ना तुमचे लय कौतुक झाले.
काय रे
तुमचे, सोडा त्यांना.
आला धरून यायला बरं घरी.
आणला का?
हा घरातला पुढे आता, घरातला पुढे आता
का रे
काय
घरात.
तुला बाबा अरे 2 लाख रुपये दिले.
लाज दे वाटे का लाज? हा?
अरे मधल्या माणसाला पार ना.
अरे बाबा पैशाच्या अडचणीमुळे नाही देता आले मला.
मग तोंड का आलं पितो बाय? तो बायकोला पुढे केला काय तो?
काय
हा, मा भाऊ किती वेळेस घरी आला?
बायकोला नाही पुढे केलं. अरे मी गावाला गेलो होतो मध्ये.
हा, घरातलं पुढे राहायचं काय रे? आणि तू बायको काय म्हणायची, आता बाहेर गेले घरात नाही.
हा
ए थांब रे थांब.
हा,
नाही नाही हा पळण
हा
अहो मी बाबा,
द्यायला गोड लागला द्यायला का वाकडं तोंड करतो?
अहो महिनाभर जातो त्यांच्या
हा,
दिले लगेच त्याला आता
घरी.
फुकटचे का इकडं?
50,000 दिले लगेच.
किती रे?
50 आहे.
अजून दीड काव झाला रे व्याजाचे.
दीड देतो मी.
हा व्यस्त झाले मागे मागे
आता मला कपडे
थांब थांब.
मागे मागे.
ते पैसे द्या बरं का.
ए
हो
ए अगे थांब काय.
नाही
बाकीचे देतो ना मी.
ए पैसे काय देणार रे पटक्यात?
नाही नाही नाही
ए
पैसे ना आम्ही.
तुझ्या नातेवाईकाला फोन कर, त्या पण तुझ्या नवऱ्याने बांधून
थांब ए थांब थांब. ए
हा, इकडे बाजू टाकलं जाईल.
टाकलं, बांधून टाकलं.
नाही नाही ए
अहो असं, अहो,
नाही नाही
एक
पाय पडतो तुमच्या,
नाही नाही
महिन्यात देतो आम्ही.
पाय पडतो.
नाही नाही
हा, ते एक महिना
हे बा हे बा
ओ ताई बोला ना, बोला ना, नवऱ्याला सोडा माझ्या नवऱ्याला.
अगं माझ्या नवऱ्याने मला पैसे नाही तर तुझ्या
एक महिन्यात देतो.
मला माहिती सुद्धा नव्हतं येणार.
नवऱ्याला दिले.
जा तू पैसे जा कबूल जायला लागले ना तेव्हा यानं मला सांगितलं भावानं गणपे का पैसे म्हणे आपले.
घरी सापडे नसं हा कुठे जायचा, जाऊ गेलो का घरी नाही, जाऊ गेलो का.
ए बरं आता हे बा या बाई परत 50 घे.
हा
1 लाख आले तुला 1 लाख एक महिन्यात देतो.
हा हा,
हे बा
ते आमच्या हातात द्या ते पैसे.
पण सोडा त्यांना, सोडा.
ए अगे ए ए ए
बाकीचे मला द्या ना, बाकीचे मला द्या.
हाय ते पैसे दे इकडे उद्या
आपल्याला पण पाहिजे ना, आपल्याला पैसे पाहिजे.
अरे तिला घेतले पैसे येडे
नाही, सगळे घेऊन घेतले त्यांनी, आपल्याला
मी
अगं माझ्या नवऱ्याला
पाहिजे,
द्या माझ्याकडे
अरे पैसे काय लागत तुम्हाला?
कशाला काय
कारभार मी देतो तुझ्या लागते
याला काही येण्याची पाहिजेच आहे बाई.
आपल्याला लागते.
देतो ना
हे
हो.
हे बा 1 लाख आले महिन्यानं देतो आता 1 लाख.
पैसा कधी पाहिजे कधी. हा
1 लाख रुपये महिन्याने मला पाहिजे ना.
हा
आता तो येणार नाही, आता मी येईल घरी.
हा
ए जा कंजुल्या
अहो अरे मी घरके मारू मारू कटाळलं म्हण.
दातन पाणी तो आखे मध्येच शिकेल ते काय.
हा म्हणलं द्या बा, त्याची लई अडचण आहे म्हणून मी दिले.
पण आम्ही काय कुठे पळून चाललो होतो का एवढी घाई करता पैशाला?
तू नका बोले काय चोपडी भेटी.
माणूस सहकार्य करीत नाही का एकमेकाला?
ए
ए थांब थांब. ए लय बोल नको ए.
नवरा मध्ये ठेवते माणूस आला की विचारायला का का गणपत कुठे गेला?
ए बाबूराव लय बोल नको.
बाहेर गेला, बाहेर गेला.
तुमच्यामुळे ना बाचीचं लग्न राहिलं ना.
हे काय बरं आता महिन्यात पैसे
अरे मला तो
ए चल चल.
आले महिन्यात.
चालेल
kangane तो मुळे इतके बोलत आहे ते लोक का काय.
बस बस.
तुम्ही यांना पैसे दिले म्हणून बाचीचं लग्न गेलं, सगळंच गेलं.
बरं मी काय आता ए शिरपत आता एक कर 1 लाख.
हा हा मानावर 5 आहे, 6 झाली,
तो नाव किती अजून? 5 आहे का? 5 6 झाले का? मा नाव 5 आहे, 11 झाले आणि अजून 4 लाखाचं का?
11.
ये ये तुमच्याकडे दागिने किती का?
मग त्याचं
आता नका दागिना नका येऊ.
अगं जमीन घेऊन टाकू आपण.
जमीन घ्यायची तुम्हाला घेऊन घेऊन द्या.
मला पण हार पाहिजे हो.
मी काय म्हणतो, ए हार पाहिजे जमीन
आईला
मला बाचीच्या लग्नाला जायचे पैसे द्या, 50,000 द्या.
मात्र हार मा दे तुला हजार
हा ते घे तेवढंच दे.
1000 रुपयात काय येते
500 रुपये भाडं, 500 रुपये काहीतरी घे.
हा 500 रुपयाचं काय द्यायचं नाही.
हा
धरा ना हे
बाहेर बरं
बाबा?
पैसे, धरा धरा.
बरं.
नका घेऊ बाय, जमीन जमीन भेटणार रे का लग्न
हा
मग जमिनीसाठी का पैसे नाही द्यायचे काय?
होणार का?
यायला काय करावं आता यायला या बायला?
जमीन भारी का येत लग्न भारी?
नाही नाही लग्न महत्वाचंच आहे.
मला द्या ना,
आमच्या दोघीकडे ठेवायला द्या, आम्ही दोघी ठेवून देतो
मग देते हजार हजार तर
काय
पैसे.
घ्यायला काय होतंय?
आम्हाला द्या पैसे, ठेवून देतो आम्ही.
पैसे दोघी देतो, आम्ही दोघी कपाटात ठेवतो.
बरं यायच्या कधी कपडा ठेवून देते.
हा द्या.
कपाटात ठेवतो आम्ही.
अरे भाऊ काय सोस यांचं आहे मी
हा ते तोच खिशात राहू दे.
म्हणजे बायकांवर विश्वास नाही काय नवरे
नाही नाही तुम्ही घेऊन जाशाल नको.
हो, तुम्ही बाहेर जातात ना, कुठं कोणी चोरी केलं काय
कुठं बी जाऊ.
कोणी कोणी आम्ही भाऊ संगत राहणार आता.
केलं?
बरोबर तू 1500 होय का?
नाही हो.
बरं ते 2,000 देतील जाऊ चल.
2000.
बरं असं घ्या.
1
2000 आहे ना, ऐका,
हा हा
2
1000 रुपये साडी घेईल,
हा
3 4 5.
1000 रुपये भाड्याला. हा, आणि नंतर तुम्ही घेऊन या फ्रीज बी, तुमचं नाव देते.
दरे 5000, दरे 5000.
जरा आता पाच दिले पाय आता आता बस कर.
हा, काय बरं आता एवढंच लग्न.
ए दे रे हिला, हिला 1000 रुपये दे.
मला दे 1000 रुपये नाही, मला जास्त लागतात.
अरे तुला कुठे लग्न आहे?
मला मेकअप करायचे,
जायला
त्या आईला दे, हिला पाच दे आता ते बरोबर दे.
साडी पाहिजे.
दोन्हीला.
आणि ते बी ठेवून दे त्या कपाटात.
धर धरे 5000.
हा का पै तो आता घाल दे ते.
ते पैसे द्या, कपाटात ठेवले ना मी.
एक कमी आहे, एक नोट द्या, 500 द्या.
काय एक नोट दे रे.
माझी आठच आहे, मला नको.
त्या आईला
दोन द्या अजून.
धर आईला पहिले आवडत
हा,
आणि ऐका ना, मी याचे भाडं फक्त होणार आहे साडी.
हा.
तुम्ही आता ना फ्रीज घेऊन या, मी तुमचं नाव सांगून देईल.
मी लग्नाला येणार.
आम्हाला जमिनीच्या यावर करायचं आहे.
धरा पैसे, पैसे धरा, पैसे धरा.
आम्हाला यावर महत्वाचं आहे.
ए दे रे खाली नोट 2000ची.
तिला नाही पाहिजे,
धर.
हा घे घे.
मलाच पाहिजे. मी देते, मी नाही घेतलं.
दोन चाला 50,000 लागते मला, 20,000चं फ्रीज आहे.
फ्री. ए बस जमीन घ्यायची ना. ए कर बंद. चल घाल खिशात.
त्यांच्या बाचीचं लग्न, मी लग्नाला जाणार.
हा
फ्रीज नको ग, आपल्याला लग्नाला जायचे, दागिने पाहिजे आपल्याला.
नको येऊ लग्न होय तेव्हा अजून लग्न राहिले.
ए त्या पाहुण्याला द्यायला ना शाल टोपी नाही फक्त आणि त्या बायला वर बाय परायला एकाच साईड 400-500 रुपयाची.
हा ऐक ना, मा मेवण्याला म्हणलो तो
हा
मी ठेवून देते, द्या ना.
एक काम करा,
2-1 लाखाचं काम करा आम्हाला.
हा मग काय बरं मी आता बा सासर एखादा लाख
ऐका ना, ओ या आमच्या रोख ठेवायला द्या आणि आम्ही डाक देतो थोडेसे त्याच्यात एकत्र करून.
जमीन घेऊन टाका तुम्ही जमीन.
तो काय काय तो कधी असंच एखादा लाख दे.
हा? मी देतो ना 50,000,
घे ना या जमीन.
हा
अरे मग
50 देतो ना.
कशाला?
थोडे मग होतं यावर.
मग होत रे मग काय लागत आहे.
हा चल.
चल मग मी करतो यावर.
नको, त्यांना नको देऊ 50,000.
चल पैसे खिशात घाल. चल.
हे बाबा, ते सगळेच घेऊन गेले पैसे, कुठं उडवले तर
होऊन जातं काम.
आता एक काम कर, आपण लग्नाला जायचंच नाही, होऊ दे यांचं नाव खराब.
काय करायचे बाबा. हा,
चल करू आपण काम, चल जाऊ दे आता काय करते.
किती पैसे घेऊन गेले गो बाहेर.